दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. आमचं चॅनल आपल्याला कसं वाटतं त्याच्या प्रतिक्रिया या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नगर परिषदांच्या निवडणुका सध्या सुरू आहेत. सोलापूर जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रचाराला सुरुवात झालेली आहे. अवघे दहा बारा दिवस प्रचाराला मिळालेले आहेत. अर्जांच्या छानन्या संपलेल्या आहेत आता. आणि येथील निवडणुका ज्या आहेत त्या भाजपनं खूप प्रतिष्ठेच्या केलेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीला भारतीय जनता पक्ष सोलापूर जिल्ह्यात बॅकफुटला गेला. सोलापूरची जागा असेल किंवा माढा लोकसभा मतदारसंघ मतदारसंघ असेल, दोन्ही जागा भाजपला गमवाव्या लागल्या. विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा महायुतीला सोलापूर जिल्ह्यात म्हणावं तसं यश मिळालं नाही. म्हणजे माळशिरसची जागा जी त्यांच्याकडे होती ती हातची ती गेली, सांगोल्याची जागा इथे हारले. याचबरोबर बार्शीमध्ये सुद्धा पराभवाचा सामना करावा लागला. भाजपच्या जागा निवडून आल्या, पण अन्य मित्र पक्षांच्या अजिबात जागा इथे निवडून आल्या नाहीत. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चांगलं यश मिळालं होतं. दरम्यान विधानसभा निवडणुकीत, लोकसभा निवडणुकीत ह्या सगळ्या बॅकफुटला गेलेल्या भारतीय जनता पक्षाने ह्या ज्या नगर परिषदच्या आलेल्या निवडणुका आहेत आणि नगरपंचायत अत्यंत प्रतिष्ठेच्या केलेल्या आहेत. राज्यामध्ये हा पक्ष सत्तेमध्ये, त्यांच्याकडे मुख्यमंत्री पद आहे. पालकमंत्री म्हणून jaykumargore यांना सोलापूर जिल्ह्यात पाठवलं आहे. शेजारच्याच माणखटाव म्हणजे सातारा जिल्ह्यातील ते आहेत आणि त्यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये अवघ्या काही महिन्यामध्ये चांगलं बस्तान बसवलं आहे. इथल्या राजकीय जे अन्य पक्षातले नेते होते त्यांचं इनकमिंग त्यांनी भाजपमध्ये करून घेतलंय. अजूनही बरेचसे वेटिंग आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने त्यांनी सर्व नगरपालिकांमध्ये कमळ चिन्हावर भाजपचे उमेदवार दिले. याकरता म्हणून सर्व पद्धतीचे हातखंडे त्यांनी ध्यातमध्ये वापरलेले आहेत. सांगोल्यामध्ये जे मित्र आहेत त्यांचे शहाजीभाऊ पाटील यांच्या शिवसेनेला सुद्धा बाजूला सारलं आणि शेकापचा जो उमेदवार ठरला होता त्याला भाजपचं चिन्ह देऊन नगराध्यक्ष पदाच्या निवडणूक उतरवलं. मंगळवेढा असेल, अन्य ठिकाणी सगळीकडे ज्या पंढरपूरमध्ये कधीही कमळ चिन्हावर भाजपने नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवली नव्हती तिथंही कमळ चिन्हावर आता उमेदवार दिलेला आहे. शेजारच्या मंगळवेढ्यामध्ये तशीच परिस्थिती आहे. मोहोळ असेल, करमाळा असेल, बार्शी असेल, कुर्डवाडी, सगळीकडे अशा पद्धतीच्या निवडणुका सध्या भारतीय जनता पक्ष करतोय. त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये सर्व नगर परिषदांवर कमळ फुलवायचे त्यांना. आणि अक्कलकोट भागात तर तिथले मातब्बर नेते आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका होत आहेत. परंतु जेव्हा लोकसभा निवडणुकीला भाजपला इथं पराभव पत्करावा लागला सोलापूर जिल्ह्यामध्ये, म्हणजे महाराष्ट्रात खरं तर कमी जागा मिळाल्या या पक्षाला, त्यामुळेच त्यांची देशपातळीवरची टॅली सुद्धा कमी झाली. आणि यानंतर विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा हा पक्ष म्हणजे महायुती इथं थोडी बॅकफुटला गेली. आता ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपचं कमळ फुलवायचं असा चंग हा devendra fadnvis यांनी बांधलेला आहे आणि त्या माध्यमातून काम त्यांचं सुरू आहे. एका बाजूला ते अन्य पक्षातल्या नेत्यांना आपल्याकडे घेत आहेत, जे अपक्ष आहेत त्यांना आपल्याकडे ओढत आहेत, इथे जे मातब्बर गट आहेत ते सगळे भाजपमध्ये सामावून घेत आहेत. परंतु ज्या सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या वेळी का विधानसभा निवडणुकीच्या वेळी भाजपला म्हणावं तसं यश मिळत नाही, तिथे जनता जरी हे नेते गेल्यावर त्यांच्या पाठीमागे जाणार आहे का? इनकमिंग होते. आता rajanpatil असतील, रणजितसिंह शिंदे, विक्रमसिंह शिंदे असतील, हे सगळे उद्या शिवाजीराव सावंत सुद्धा भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे. परंतु जरी नेते सगळे गेले तरी सुद्धा जनता, मतदार हे भाजपला मतदान करतील का, हे या नगरपरिषद निवडणुकीच्या निमित्तानं दिसून येईल. आणि हा शहरी भागांची ह्या निवडणूक आहेत ज्या आहेत तिथे शक्यतो शहरी भागामध्ये भाजपची ताकद ही चांगली असते, भाजपला मतदान होतं शहरी भागातून, त्यामुळं ह्या नगरपरिषद निवडणुकीच्या निकालाकडे सगळ्यांचं लक्ष आहे. ज्या सोलापूर जिल्ह्यात भाजपला एकही लोकसभेची जागा जिंकता आली नाही, तिथं आता ह्या नगरपरिषद निवडणुकीच्या निमित्ताने ते कमळ फुलवण्याचा प्रयत्न करतायत सर्व अकरा नगर परिषदांमध्ये आणि नगरपंचायत. नगरपंचायतमध्ये त्यांना फायदा झालेला आहे. अनगरची नगरपंचायत ही बिनविरोध झालेली आहे. अकलूज नगर परिषद असेल, पंढरपूर नगर परिषद असेल, हे सगळे इथे प्रस्थापित नेत्यांच्या ह्या नगर परिषद आहेत. तिथं मोहिते पाटील, पंढरपूरमध्ये परिचारकांची सत्ता आहे. अशा सर्व स्थितीमध्ये तिथंही कमळाच्या चिन्हावर उमेदवार दिलेले आहेत. अकलूजमध्ये तर मोहिते पाटील म्हणजे रणजितसिंह मोहिते पाटील हे पक्षाचे आमदार आहेत, पण त्यांना निवडणूक प्रक्रियेपासून भाजपनं बाजूला ठेवलं, पक्षीय निवडणूक प्रक्रियेपासून, आणि तिथली सगळी सूत्र राम सातपुते यांच्या हातामध्ये दिली. jaykumargore पालकमंत्री स्वतः तिथलं सगळं हँडल करतायत. तसंच पंढरपूरमध्ये सुद्धा परिचारकांना त्यांनी बरोबर घेतलेलं आहे, समाधान आवताडे आमदार आहेत त्यांना बरोबर घेतलंय, मात्र सगळी यंत्रणा जे राबवत आहेत ते पालकमंत्री jaykumargore. निवडणुकीची सूत्र जी दिली गेली ते आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि माजी आमदार राम सातपुते यांच्या इनकमिंग मोठ्या प्रमाणात तत्पूर्वी घडवलेलं आहे सर्वच ठिकाणी. सोलापूर शहर असेल, अक्कलकोटचा भाग असेल, इकडं अकलूजचा भाग, अकलूजमध्ये तर ह्या निवडणुकीच्या अगोदर नगर परिषद निवडणुकीच्या अगोदर पाणीचा सुद्धा शेवटचा कार्यक्रम त्यांनी घेतला आणि काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील यांना आपल्या पक्षामध्ये घेतलं. तत्पूर्वी अकलूज शहरातल्या अनेकांना आपल्या बाजूला त्यांनी वळवण्यात त्यांना यश आलं. सांगोल्यामध्ये तर मोठ्या प्रमाणात इनकमिंग हे भाजपमध्ये झालेलं आहे. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हे मोहोळ आणि माढा तर आपण पाहिलंच आहे मोठ्या प्रमाणात इनकमिंग, स्वतः माजी आमदार rajanpatil, Yashwant Mane, Ranjit Shinde हे सगळे भाजपमध्ये आलेले आहेत. अशा परिस्थितीत ह्या निवडणुका होत आहेत. भाजपनं त्या प्रतिष्ठेच्या केल्या आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळीकडे कमळ दिसलं पाहिजे, कमळ फुललं पाहिजे, कमळ चिन्हावरचा नगराध्यक्ष निवडून आला पाहिजे, अशी त्यांची सुविधा आहे. त्याकरता त्यांनी सांगोल्या तर शेकापचाच उमेदवाराला भाजपचा उमेदवार करून टाकला त्यांनी, आणि शेकापशी जी त्यांची मैत्री विधानसभा निवडणुकीवेळी छुपी मैत्री होती ती उघड केली या नगर परिषद निवडणुकीनिमित्ताने. मात्र एक जवळचा मित्र त्यांचा दुखावला गेला, ते म्हणजे माजी आमदार शहाजीबापू पाटील.
अशा हे जे नगर परिषद निवडणूक या निमित्तानं भाजपने हा जो काही खेळ मांडलेला आहे सामदाम दंड भेदाचा आणि सगळ्यांना आपल्या बाजूला ओढून घ्यायचं, मोठ्या प्रमाणात इन्कमिंग, पक्षाची खूप ताकद वाढली, सगळं चित्र निर्माण केलेलं आहे. नेते पक्षामध्ये येत आहेत, परंतु ग्राउंड लेवलला मतदार येत आहेत का हे या निवडणुकीच्या निमित्ताने दिसेल. त्यापेक्षा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळी जास्त कस लागणार आहे, कारण ग्रामीण मतदार लोकसभा निवडणुकीमध्ये शहरी भागात भाजपला फायदा झालेला दिसतो, मात्र ग्रामीण भागामध्ये अद्यापही भाजपा त्यात स्वीकारलेलं नाहीये किंवा मागच्या अगोदर त्यांचे खरं खासदार होते, मात्र काही नेते पक्षापासून दूर गेले आणि विचार बदलला, लोकांनीही सहानुभूतीच्या लाटेमध्ये इथं दोन खासदारही बदलले, सोलापूरचा आणि माढ्याचा खासदारही बदलला. अशा परिस्थितीमध्ये भाजपसमोर एक मोठं आव्हान आहे की सोलापूर जिल्ह्यात, राज्यात सर्वत्र अन्यथा ताकद चांगली दिसते, मात्र सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद क्षीण किंवा कमी झाली दिसते. आणि महायुतीमध्ये तर अन्य पक्ष जे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार आणि शिवसेना शिंदे गट, त्याचा तर एकही आमदार ह्या जिल्ह्यामध्ये नाहीये. अशा परिस्थितीमध्ये भाजपनं इथं कुठलीही महायुतीची धर्म पाळलेला नाही, युती धर्म पाळला नाही, आपलं आपलं जे आहे ते भाजपचं असं म्हणूनच त्यांनी सगळं केलेलं आहे. मित्रपक्षही तिथं दुखावले गेलेले आहेत. परंतु आता भाजपनं केलेला जो हा प्रयोग आहे स्वबळाचा, खूप लोकांना आपल्या पक्षात अन्य पक्षाच्या लोकांना घेऊन ह्या निवडणुका लढवायच्या, त्यामुळे निष्ठावंतही दुखावले गेलेले आहेत. यामुळे निवडणुकीच्या निकालानंतरच कळणार आहे की भाजपाला हे इनकमिंग किती पचलेलं आहे पक्षाला. याचबरोबर जरी नेते आले तरी त्यांचे कार्यकर्ते, खालचे मतदार ह्या सगळ्यांनी मतदान नेत्यांचं ऐकून केलेलं आहे का, हे सुद्धा हे तीन डिसेंबरला लक्षात येईल. यानंतर जेव्हा जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणूक होतील तेव्हा ग्रामीण भागाचाही कल लक्षात येईल. यावरून पुढच्या विधानसभा लोकसभेला काय होऊ शकतं याचाही अंदाज बांधता येऊ शकतो. मात्र आता जी भाजपची धडपड चालू आहे ती लोकसभा विधानसभेला बसलेला सेटबॅक भरून काढण्याकरता सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व नगर परिषदांमध्ये कमळ फुलवायचं, त्यासाठी त्यांनी साम दाम दंड भेद असा सगळ्याचा वापर केल्याची चर्चा आहे सध्या. अशा परिस्थितीमध्ये अनेक नेत्यांना जे अन्य पक्षाचे नेते ते सुद्धा घरी बसवलेत किंवा शांत बसवलेत किंवा त्यांना वेगळ्या आघाड्या करून लढायला लावलेलं आहे. ताकद सगळीकडे दुभंग विभागलेली त्यांनी, फक्त भाजपसाठीच फेवरेबल वातावरण व्हावं अशी परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न इथं झालेला आहे. त्यामुळे पक्षाचे निष्ठावंत आहेत, जे जुने आहेत ते सुद्धा दुखावलेले आहेत. यातनं जर समजा भाजपचं कमळ मोठ्या प्रमाणात फुललं तर पालकमंत्री जयकुमार गोरे यांचं वजन हे राज्याच्या राजकारणामध्ये आणखीन वाढणार आहे, भाजपमध्ये आणखीन वाढणार आहे. आणि जर समजा पराभव झाला तर त्याची टीकेचे धनी सुद्धा तेच होणार आहेत. नमस्कार.